नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामचंद्र बापूराव ठोकळ आपणाला पेरू पिकाविषयी म्हणजे पेरू पिकाच्या कटिंग विषयी माहिती सांगणार आहे खास. पण त्या अगोदर आपण थोडं इंट्रोडक्शन इंट्रोडक्शनमध्ये पेरू पिकाची लागवड कशी केली पाहिजे, त्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी काय करावं लागेल ह्याविषयी थोडी माहिती सांगतो. ही माझी पेरूची लागवड एकोणतीस सहा दोन हजार एकोणीस रोजी लावलेली आहे. आज मी तिला पंधरा महिने नऊ दिवसाचे झाडं झालेले आहेत. तरी मी याच्यात आतापर्यंत पन्नास ते साठ हजार रुपयाचं उत्पन्न घेतलेलं आहे. हे पेरू अजून पण दिसत आहेत. काय सर्वात प्रथम मी तुम्हाला पेरूची लागवडीविषयी थोडी माहिती देतो. पेरू पिकाच्या प्रामुख्याने दोन प्रकार पडतात लागवडीचे. एक घन पद्धत लागवड. आता घन पद्धत लागवड पहिले आपण समजून घेऊ. घन पद्धतीमध्ये ही जे दोन पेरूचे झाडं दिसत आहेत, ह्या दोन्ही पेरूंमधलं झाडांचं अंतर दहा फूट आहे. दहा फूट, बारा फूट, चौदा फूट, जसं म्हणजे तुमची पेरूची म्हणजे जात असेल त्याच्यावरती अंतर अवलंबून असतं. आता हा माझा आहे तो पिंक तैवान म्हणून आहे, आतमध्ये गुलाबी निघतो पिकल्यानंतर. त्याच्यामुळे मी याचं अंतर कंपनीने मला आठ बाय आठ सांगितलं होतं, पण मी हे दहा बाय दहावर ठेवलेलं आहे. असं असं बी दहा फूट, ह्या दोन वळीतलं अंतर बी दहा फूट, म्हणजे चार झाडं जर घेतली तर चारही झाडातलं अंतर ह्या झाडातून ह्या झाडातलं अंतर दहा फूट, ह्या झाडातलं ह्या झाडातलं अंतर दहा फूट आणि ह्या झाडापासून त्या झाडापर्यंत अंतर दहा फूट पाहिजे. याला घन पद्धत म्हणतात. घन पद्धत म्हणजे सगळ्या झाडांमध्ये सारखं अंतर, आणि अघन पद्धत म्हणजे एका झाडातलं अंतर जर म्हणजे दोन झाडांमधलं अंतर जर दहा फूट असेल तर वळीचं अंतर बारा फूट, पंधरा फूट असं असतं. त्याला अघन पद्धत म्हणतात. असं दोन प्रकारचे लागवडीचे प्रकार पडतात फळबागेमध्ये. तर ही आता घन पद्धतीचा फायदा असा आहे की घन पद्धतीने लागवड केल्यानंतर झाडांची छाटणी केली की झाडं एकमेकात शिरत नाही. अघन पद्धतीत कसं होतं, काही अंतर कमी जास्त झालं, झाडं एकमेकात जर शिरली तर त्याला फळधारणा किंवा त्याला रोगराईचं कंट्रोल करणं ह्या पद्धती जास्त प्रमाणात जमत नाही. किंवा झाड उद्या लय मोठं झालं तर त्याची कटिंग करता येत नाही, काही झाडं मग काढून टाकावं लागते. आणि आपल्याला आंतरमशागत करायला घन पद्धतीमध्ये सोपं जातं. ट्रॅक्टर घालता येतो, छोटा ट्रॅक्टर घालता येतो. वाहतूक आता पेरू ज्यावेळेस येतील त्यावेळेस वाहतूक करण्यासाठी आपण छोटा गाडा म्हणा किंवा छोट्या ट्रॅक्टरने वाहतूक करू शकतो. काय ही झाली पेरू लागवडीविषयी माहिती. आता या पेरूची ला कटिंग का करायची तर कटिंग विषयी माहिती सांगतो तुम्हाला. आता तुम्हाला प्रत्यक्षात कटिंग कशा पद्धतीने करायची, ही माझी कटिंग बागेची कटिंग चालूच आहे, ती तुम्हाला दाखवतो. निम्मी बाग कटिंग केलेली आहे ती पहिले दाखवतो आणि तुम्हाला झाड कसं कटिंग करायचं हे प्रत्यक्षात दाखवतो मी.
काय आता ही जी कटिंग ह्या दिवसात का घेतोय, तर ह्या कटिंगचा माल मला साधारणतः मार्च ते एप्रिल मे मध्ये विक्रीला सापडेल. आणि मिरग नक्षत्रामध्ये जी कटिंग असती त्या कटिंगचा माल आहे ना हिवाळ्यात येतो विक्रीला, म्हणजे आता सध्या चालू होतो मार्केटमध्ये. आणि मग ह्या काळामध्ये ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये डंकमाशीचा प्रादुर्भाव सगळ्यात जादा असतो आणि मग त्यामुळं पीक खराब होतं, डंकमाशीने डंक मारला असतो, आतमध्ये सुतं निघते, असे प्रकार जादा होते. तर ते आपण पुढील व्हिडिओ तुम्हाला त्याविषयी नियोजन, कीटक कोणते कोणते रोग पडते, त्याच्यावर काय काय उपाय करायचे हे सेपरेट व्हिडिओमध्ये सांगू. सध्या तुम्हाला आता कटिंग कशी करायची हे दाखवतो. आता हे माझं झाड आहे, ही पहिल्याच वेळेस कटिंग चालू आहे याची. तुम्ही फुटवे याचे पाहिले असतील, दाखवलेत मगाशी त्या पद्धतीप्रमाणे. आता सगळ्यात महत्वाची ही मोठी फांदी, ही आपल्याला साधारणतः ह्या अशा प्रकारच्या कात्र्या वापरल्या जातात कटिंगला. ही एक प्रकारची कात्री मिळती, काय हिची किंमत बाजारात साधारणतः पाचशे ते सहाशे रुपयापर्यंत जाती. आणि ही एक मिळती, ही पाठ्यामध्ये असती, काय ही एक कात्री. ह्या कात्र्याच वापरायच्या का वापरायच्या, तर फांदी फणसाटली नाही पाहिजे. तुम्हाला दाखवतो प्रत्यक्षात, कटिंग करून ही ही फांदी अशी पूर्ण कट होती. आता हीच फांदी का काही छोटी फांदी दाखवतो. समजा ही अशी कटिंग केली अर्धी, पूर्ण कट नाही झाली, आणि ही जर अशी फणसाटली तर तिथं फुटवा फुटत नाही. इथं ही फांदीला रोग पडतो, ही फांदी बाद होती. म्हणून कात्र्या नेहमी स्टँडर्डच वापरल्या पाहिजे. काय आता ह्या झाडाचे तुम्हाला पूर्ण कटिंग दाखवतो. ही कटिंग अशी करायची, ह्या का ही फांदी पूर्ण कट करून दाखवतो. ह्या अशा साईडला आलेल्या फांद्या तर आपण काढून टाकणार आहे. तर ही खालची बुडातली आहे. बुडात साधारणतः बुडापासून एक ते दीड फूट फांदी ठेवायची नाही. का ठेवायची नाही? ह्या फांदीला जर फळ आलं तर ते फांदी घेऊन खाली टेकतं जमिनीला, आणि जमिनीला टेकलं की त्याला माती लागली की त्याच्यामध्ये किड किडीचा प्रादुर्भाव जादा वाढतो. बघा आता ही फांदी तुम्हाला झाड कटिंग केल्यावर परत एकदा समजून सांगतो. काय आता हे झाड पूर्ण कटिंग झालेलं आहे. आता ही जर फांदी घेतली, ही मेन खोड आहे झाडाचं, हे बघा, ही मेन खोड आहे. हे मेन खोडापासून आपण एक ते दीड फूट वरपर्यंत कटिंग केलेलं आहे. त्याच्यानंतर या फांद्या ठेवल्यात. ह्या फांद्यांचं ठेवण्याचं शास्त्र असतं, का तुम्हाला दाखवतो, जवळ घे व्हिडिओ. प्रत्यक्षात ही फांदी का ठेवली एवढी? हो का, हे जे आहेत ना, आपण हे जे असे पेरे काढतो, हे का आता हे एक दोन तीन चार पाच सहा, सातवं पाणी खालचं आहे, सहा पानं. इकडे बघा दोन चार, दोन दोन पानं जोड्या असते, सहा. आता ही याचे सहा पेरे आहेत, एक दोन तीन पानं असलेली, एक दोन तीन. आता हे आपण पानं काढून टाकतो. पानं काढून टाकण्यामागचा उद्देश असा आहे की हे झाड आपण ज्यावेळेस आता कटिंग केलंय आणि याचे जर पानं नाही काढले तर याचं खोड मजबूत नाही होणार. पानं काढल्यानंतर याचं आहे ना खोड मजबूत होतं, कारण की ह्या पानांमधलं जे हरित लवक आहे ना, ही हरित लवकचा कुठं संबंधच येत नाही. जे मुळे अन्नद्रव्य घेत असते ते अन्नद्रव्य पानांना येतच नाही, ते जातं खोड मजबूत करण्यासाठी. म्हणून काय करायचं, वर्षातून एकदा पूर्ण पान साळायचं किंवा पानगळ मारतात डाळिंबाला, तोच प्रकार आहे हा. फक्त याला औषध नाही मारायचं. इथरीन पण औषध जे आहे पानगळीचं ते याला चालतं, पण मारायचं नाही. पेरूला काय काटे नसते, डाळिंबाला काटे असते, त्याच्यामुळे आपण पानगळीला औषध मारतो त्याला. आता हे जे सहा पेरे आहेत, हे पेऱ्यातले हो का, आता हा पेरा आहे ना आत्ताच फुटायला लागलाय. मग हा एक पेरा, हा एक पेरा, हा एक पेरा, असे तीन पेरे आपल्याला ह्या फांदीपासून मिळतील. ही फांदी इथं स्टॉप केलेली आपण, ह्याच्यातून तीन पेरे मिळणार. याच्यातून आता ही एक याच्या राहिलेली, ही एक होणार. बरं, ही जी मेन शाखा आहे, हे मेन शाखेला परत आता हे दोन फुटलेले आहेत, याचा इकडचा आपण कट केलाय, याचा इकडचा शिल्लक आहे, ह्यो आपण कट केलाय. हा फुटणार, हा बी फुटणार, जो शिल्लक आहे ना त्यातला एक एक प्रत्येकातला फुटणार. त्याच्यामुळं मग आपण इथून जर विचार केला तर ह्या एका फांदीला आपल्याला पंधरा ते वीस फुटवे मिळतील. आणि मग पंधरा वीस फुटव्याला प्रत्येक एका फुटव्याला पाच ते सहा फळं येतील. विचार जर केला तर ह्या फांदीला जर पाच पंचवीस फळं आल्यानंतर ह्या फांदीला ताकद तर पाहिजे ना तेवढे फळं सोसण्यासाठी, धरण्यासाठी वर. त्याच्यामुळे आपण काय करायचं, ठेवताना बी समोरासमोर शक्यतो ठेवायची नाही. एक इकडे ठेवली तर एक अशी, ही एक इकडे ठेवली तर एक इकडे ठेवायची, एक इकडे ठेवली तर आपण इकडचं कट करतो म्हणजे. आणि पानं काढण्यामागचा उद्देश तर तुम्हाला सांगितलाच आहे, खोड मजबूत होण्यासाठी पानं काढायचे. आता ही ठेवली ना की ही आपण कट करून टाकणार आहे. आता हिला आपण परत पाच सहा ठेवले हे का, काय मग ही फांदी ही देवडीवर आहे. आता याचे जवळजवळ सगळे पेरे फुटलेले आहेत. बघा इथं सुद्धा एक छोटंसं याला पेरू आलता, त्याच्यामुळे हे कट केलं तरी परत फुटत. हे बघा इथं बी हे फुटलेलंच आहे, फुटलेलं आहे ते काढूनच टाकायचं, डायरेक्ट ठेवायचं नाही. आता हा पेरा जर पाहिला तर याला बी सहा पेरे आहेत, याला परत दोन तीन फुटणार, याला परत दोन तीन फुटणार. आपल्याला एका फांदीला साधारणतः दहा ते पंधरा फुटवे फुटणं गरजेचं आहे. लक्षात आलं का? दहा ते पंधरा फुटवे का फुटणं गरजेचं आहे? आपण एका फांदीला दहा ते पंधरा फुटवे फुटले की साधारणतः एका फांदीला पंचवीस तीस पेरू येतील. मग पंचवीस तीस पेरू मधले बी आपण त्यावेळेस सगळे पेरू धरणार नाही, जे एकसारख्या क्वालिटीचे आहेत, चांगले आहेत. आता ह्या फांदीला जर सहा पेरू आले तीन फुटवे फुटून, प्रत्येक फुटव्याला दोन दोन, तर यातले आपण फक्त चार किंवा तीनच पेरू धरणार. मग त्या पेरूची आपल्याला क्वालिटी मिळणार, आपण त्याला बॅग वगैरे घालून व्यवस्थितशीर क्वालिटी मेंटेन करू शकतो. त्यावेळेस ही फांदी सुद्धा तो बोजा सहन करू शकते. कारण ही आता पूर्ण पानगळ केल्यामुळं, पान साळून टाकल्यामुळं मजबूत होणार फांदी. कारण ही याला परत नवीन फुटे फुटायला चाळीस दिवस लागते, तिसाव्या दिवसापासून पुढं फुटे फुटायला सुरुवात होते. दुसरी गोष्ट, कटिंग केल्यानंतर हे जे तोंड ओपन होते, हे डायरेक्ट तोंड ओपन होते, याच्यावर असं थोडं पाणी आल्या टाईप होतं, तर ते पाणी आल्यानंतर याच्याकडे मासे आकर्षित होते, उन्नी आकर्षित होती. लाल आळी असती एक पेरूमध्ये, खोडात ती जाती, ती आकर्षित होती. आणि मग ती जमिनीत जरी असली तरी चलत वर येऊन इथून याला बघा छोटंसं होल आहे हे पेरूच्या आतमध्ये, आणि ते जे होल आहे ना, हे दिसतंय का, हे होल हे अन्नद्रव्य घेण्यासाठी पेरूला बुडातून आहे. पेरूचं तुम्ही किती मोठं लाकूड कापा, त्यात असं छोटं होल निघतं, ती होल प्रत्येक फांद्यांमध्ये असतं. मग त्याच्यात ती आळी शिरती आणि मग पोखरत पोखरत खाली जाते आणि पेरूचं झाड मरतं. त्यासाठी काय करायचं, याला बोर्डो मिश्रणाचा बादलीत बोर्डो मिश्रण करायचं. साधारणतः एक लिटर पाण्याला दोन ग्रॅम बोर्डो मिश्रण फवारणी करा. जास्त प्रमाणात पेरू असेल तर, नसल तर बोळा बुडवायचा, हाताला काय होत नाही त्यांनी, बोळा ह्या फांद्यांना लावायचा. आता सगळ्या फांद्यांना बोळा लावणं एवढ्या एक एकराचं शक्य नाही, त्याच्यामुळे याला डायरेक्ट नॅपसॅक पंपात भरणे आणि फवारा मारणे चांगला. काय हा याच्यावरचा कटिंग केल्यानंतरचा पर्याय, म्हणजे याच्यावर रोग कोणत्याही प्रकारचा रोग येऊ शकत नाही. अशा प्रकारे पेरूची कटिंग करून आपलं उत्पन्न आपण वाढवू शकतो. काय आता ह्या पेरूच्या बागेमध्ये मी पंधरा महिन्यामध्ये दोन आंतरपिकं घेतलेली.
एक गुलब्या कांद्याचं पीक घेतलेलं आहे गेल्या वर्षी दोन हजार एकोणीसला, आणि त्याच वेळेस गुलब्या कांद्याच्या वारंब्यावर म्हणजे पेरूच्याच दोन पेरूच्या झाडामध्ये एक पपई झाड लावलं होतं. पपईचं पीक आता पूर्ण संपलेलं आहे आणि कटिंग करून टाकत आहे आम्ही. काय आता काय आंतरपीक घ्यायचं नाही याच्यामध्ये, कारण की हे झाड आहे ना असं पूर्ण बगीचा टाईप गोल डफाळलेलं दिसणार तुम्हाला. ती शूटिंग सुद्धा मी तुम्हाला नंतर वेळोवेळी फळ आल्यानंतर फळाचं नियोजन, पिशवी कशी घालायची, रोग प्रतिकारक शक्ती ते सगळं सांगेल त्या टायमाला.